सर्वांना नमस्कार. आपण मागच्या व्हिडिओमध्ये लाभार्थी व्हेरीफाय कसा करायचा सुपरवायझर लॉग इनवरनं आपण बघितलं, परंतु त्या लाभार्थ्याला EDIT कसं करायचं, जर त्यांचे डॉक्युमेंट चुकले असतील, त्यांचे ई श्रम कार्ड किंवा त्यांचं एम सी बी कार्ड चुकीचे अपलोड केलेले असतील किंवा एरर असतील, तर आपण कसे EDIT करू शकतो याच्यावर आपण आज व्हिडिओ बघणार आहेत. तर आपण मागच्या वेळेस डेटा एंट्रीमध्ये जाऊन मागच्या वेळेस डेटा एंट्रीमध्ये जाऊन verify first child, verify second child यावर आपण व्हिडिओ बघितला होता. परंतु आपण आता बघणार आहोत की EDIT फर्स्ट चाइल्ड आणि EDIT सेकंड चाइल्ड कसं करतात. सेमच प्रोसिजर आहे. तुम्हाला जरी मी एक एक करून दाखवला तरी सेकंड गर्ल चाइल्डचा पण तुम्ही तसंच करू शकता. आता आपण एडिटवर जाणार आहोत. एडिटवर गेल्यानंतर तुम्हाला अशी लिस्ट येणार. लिस्ट आल्यानंतर आपण बघू शकतो की लाभार्थ्यांची यादी दिसते. त्याच्यात तुम्हाला लाभार्थ्याची माहिती दिसते आणि ॲक्शन टॅबमध्ये एडिटचं ऑप्शन दिसतंय. तर आपण एका लाभार्थ्याला EDIT करणार आहोत. आपण इथे बघू शकतो कुठल्या लाभार्थ्याला EDIT करायचं आहे आपल्याला. तर EDIT बटनवर क्लिक करणार आहोत आपण. EDIT बटनवर क्लिक केल्यानंतर त्या लाभार्थ्याचा तुम्हाला अर्ज दिसतो, म्हणजे फॉर्म दिसतो. सेविकेने जो फॉर्म भरलेला आहे तो पूर्ण फॉर्म तुम्हाला इथे दिसणार आहे. परंतु यांचं डॉक्युमेंटचं एरर असल्यामुळे ते आता बघा तुम्ही एडिटमध्ये काय काय करू शकतात, तुम्हाला मी आता समजावून सांगतो. इथे तुम्ही लिव्हिंग चिल्ड्रनमध्ये चुकून टाकलं गेलं असेल तर तुम्ही इथे EDIT करू शकतात. त्यानंतर तुम्ही आधार आणि नाव EDIT नाही करू शकत, परंतु त्याची जन्मतारीख लाभार्थ्याची ती EDIT करू शकतात, त्याची कॅटेगरी EDIT करू शकतात, त्याचा मोबाईल नंबर कोणाचा दिलेला आहे तो सुद्धा EDIT करू शकतात. आणि क्रायटेरियामध्ये जर चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केलं असेल तर तुम्ही नवीन क्रायटेरियानुसार त्याचं डॉक्युमेंट अपलोड करू शकता. त्यानंतर त्याचा आयडेंटिटी नंबर इथे EDIT करू शकतात, आयडेंटिटी नंबर जो काही असेल. तर आपण इथे बघणार आहोत अपलोड फाईलमध्ये त्याचे डॉक्युमेंटमध्ये ई श्रम कार्ड त्यांनी जोडलेलं आहे, परंतु ते एरर आहे आणि डॉक्युमेंट दिसून येत नाही व्यवस्थित, डाटा not found असं दाखवतं. तर आपण इथे त्याचं ई श्रम कार्ड इथे अपलोड करणार आहोत. तर चूज फाईलमध्ये, अपलोड फाईलमध्ये आपण क्लिक करूया. त्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये जाणार. गॅलरीमध्ये जो आपण स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे त्याचा ई श्रम कार्डचा, तो आपण इथे अपलोड करणार आहे. तर आपण आता गॅलरीमध्ये आलो आहे, त्याचं ई श्रम कार्ड सिलेक्ट केलेलं आहे. ओके केल्यानंतर आता नवीन ओके केल्यानंतर आता नवीन ई श्रम कार्ड त्याचं अपडेट झालेलं आहे. आपण बघू शकतो नाव चेंज झालेलं आहे फाईलचं. त्यानंतर M C P card, M C P card registration number किंवा आर सी एस नंबर असतो तो तुम्ही EDIT करू शकतात. M C P card registration डेटसुद्धा तुम्ही EDIT करू शकतात. त्यानंतर एम सी पी कार्ड जे जोडलेलं आहे ते डाटा not found म्हणजे एरर असेल, कोणाच्या मोबाईलचा फॉर्मॅट मॅच नाही होत, तर अशा फायली ज्या असतात ते एररमध्ये. आता इथे नो फाईल चूज इथे दाखवतं आहे परंतु ते मॅच नाही होते. इथे जे दाखवतं एम सी पी कार्ड आहे जे पी जी फॉर्मॅटमध्ये परंतु ते एररमध्ये आहे. तर त्याला काय करणार आहेत आपण, नवीन स्क्रीनशॉट घेऊन त्याला आपण परत गॅलरीमधून इथे आपण अपलोड करणार आहेत. तर अपलोड करण्याची प्रक्रिया ही एकदम सोपी आहे. आपल्याला फक्त एक एम बीच्या आतलं त्याचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आपण आता एम सी पी कार्ड इथे जोडलेलं आहे. एम सी पी कार्ड जोडलेलं, त्यानंतर त्याची एल एम पी डेट वगैरे तुम्ही EDIT करू शकतात. अँटीनेटल चेकअप डेट असते ती EDIT करू शकतात. इथे बाळाचा जन्म झाला आहे का नाही ते त्याच्या जेव्हा कालावधी पूर्ण होईल ते ॲटोमॅटिकली तुम्हाला इथे क्लिकमध्ये दिसेल. आता बाळाचा जन्म झालेला नसल्यामुळे ते नोवर आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही त्याचा ॲड्रेससुद्धा EDIT करू शकतात. ॲड्रेसनंतर तुम्ही त्याचा पिनकोड बदलला असेल तर तो EDIT करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही लाभार्थ्याला EDIT करू शकतात. तर आपण आज बघितलं की लाभार्थ्याला कसं EDIT करतो आणि मी तुम्हाला अपलोड करूनसुद्धा दाखवले. ई श्रम कार्ड अपलोड केलं आपण आणि M C P card upload केलं आहे. आता याला सबमिट केल्यानंतर तो व्हेरीफायच्या लिस्टमध्ये तुम्हाला दिसेल आणि एडिटच्या ऑप्शनमधून इथून बाहेर पडेल तो. आता इथे दोन बटणं दिसत आहेत तुम्हाला, कॅन्सल आणि सबमिट. कॅन्सलवर जर तुम्ही क्लिक केलं तर तो परत त्याच एडिटच्या लिस्टमध्ये जाणार, लाभार्थी दिसणार तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही सबमिट करणार आहात तेव्हा तो या एडिटच्या लिस्टमधून तो निघून जाईल. म्हणजे आता आपण त्याच्यावर सबमिटवर क्लिक करूया, बघूया आपण की ते अपडेट झालं आहे किंवा नाही. तर सबमिटवर आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो. आता आपण बघू शकतो परत लाभार्थ्याचा फॉर्म ओपन झाला आहे. लाभार्थ्याचा फॉर्म झाल्यानंतर तो आपण अपडेट केलेला आहे. तर आता तो फॉर्म आपल्याला दिसतोय. इथे सबमिट केल्यानंतर EDIT आणि सबमिट ऑप्शन येतं परत तुम्हाला. जर अजून तुमच्याकडनं काही EDIT करायचं राहून गेलं असेल तर तुम्ही परत EDIT बटनवर क्लिक करून तुम्ही त्यात सुधारणा करू शकतात. आणि सबमिट केल्यानंतर तो फायनल सबमिशनसाठी म्हणजे तो पुढे पुढच्या प्रोसेससाठीच जाणार आहे फॉर्म. तर आपण सबमिटवर बटनवर क्लिक करूया. आपण बघूया form beneficiary is registered successfully हा मेसेज आल्यानंतर त्याला ओके केल्यानंतर तो EDIT सक्सेसफुल होणार आहे आणि तो फॉर्म व्हेरिफिकेशनसाठी पुढे जाणार आहे. तर आपण इथे ओके करूया. ओके केल्यानंतर आता बघा आपण डॅशबोर्डवर आलो आहे. परत डॅशबोर्डवर आल्यानंतर परत तुम्हाला इथे तीन रेषा दिसणार. परत तुम्ही डेटा एंट्रीमध्ये जाणार, परत एडिट फर्स्ट चाइल्डवर आपण क्लिक करणार आहे. एडिट फर्स्ट चाइल्डवर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो लाभार्थ्यांची यादी इथे आहे. ही आपण बघतोय लाभार्थ्यांची यादी दिसते आपल्याला. तर आता आपण बघू शकतो इथे लाभार्थी पंधरा होते, परंतु इथे तो सेव्ह झालेला आहे, एडिट झालेला आहे. इथे एडिटमध्ये दिसणारच आहे तो लाभार्थी आणि तुम्ही त्याला आता व्हेरीफायमध्ये जाऊन चेक करू शकतात की तो व्हेरीफायला आला आहे किंवा नाही. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या पोर्टलवर अपडेट होण्यासाठी अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी एन I सीने दिलेला आहे आपल्याला. तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तो इथे अपडेट होणं गरजेचं आहे. आपण बघू शकता तो लाभार्थी अपडेट झालेला आहे. जी अंगणवाडी होती काजूपाडा टू टू एट आणि या लाभार्थ्याचं नावसुद्धा आपल्याला इथे दिसतंय. तर तुम्ही इथे जाऊन त्याला व्हेरीफाय करू शकता. परत जाऊया पुढे, सेकंड गर्ल चाइल्डवर जाऊया. सेकंड गर्ल चाइल्डची पण प्रोसेस सेमच आहे मित्रांनो. तर अपडेट कसा करायचा यावर आपण आज व्हिडिओ बघितला. त्याच्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम तुम्हाला केस क्लोजरवर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर केस क्लोज कशी करायची, जर चुकी चुकून फॉर्म भरला गेला असेल तर त्याला डिलीट कसा करायचा यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अप अपडेट झाल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.